बाबासाहेब तनपुरे, राणा शेडाळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
तनपुरे, परवा दिवशी तुम्ही ज्यावेळेस होता त्यावेळेस आवक कमी होती.
लय कमी आवक होती.
आवक कमी असताना आणि एक दिवसाची सुट्टी असताना मधी, कारण 15 ऑगस्ट झाला होता आणि 16 ऑगस्टला आपला माल आलेला होता, त्या दिवशी तोच रेट गेला आणि आज प्रचंड आवक ही तोच रेट गेला.
हा, तोच रेट.
म्हणजे आज तुमच्या मनात अशी भीती होती की एवढी आवक वाढलेली, आज रेट घसरल.
मला वाटलं होतं आवक बघितल्याच नंतर म्हणलं आज 10-20 रुपयांनी तरी रेट कमी होणार, पण निलाव झाल्यानंतर कारण कमी नाही झाला, 10-20 रुपये अजून आपल्याला फायदा झाला. एवढी आवक येऊन पण आपल्याला फायदा झाला.
आणि ह्या सर्व घडामोडीमध्ये मला हेच तुम्हाला तुमच्या ह्याच्यातनं व्हिडिओतनं मला हे शेतकऱ्यांना दाखवून द्यायचे की आवक किती वाढू द्या, पण तुम्ही क्वालिटीचा जर माल पिकवला असेल तर डगमगायचं कारण नाही.
म्हणजे किती वाढू क्वालिटी
जागेवर सुद्धा देताना डगमगायचं नाही, मार्केटला सुद्धा आल्यावर डगमगायचं नाही, कारण आम्ही तुमचा चेहरा बघून माल विकत नाही.
नाही.
मी नंतर विकला आहे तुमचा लॉट होता का, विकल्याच्या नंतर विचारलं की हा तुमचा लॉट होता का, मला अगोदर माहिती पण नव्हतं.
हा, हे नंतर विकला हा
पण सेम रेट ज्यावेळेस तुमचा त्या दिवशी आजच्याच जातो किंवा त्याच्यापेक्षा 2 रुपये वाढतोय, हे व्यापारी तुमच्या मालाची किंमत करत असतो. आणि म्हणून माल वाढलाय, रेट पडला तर कोणत्या मालाचे पडले? हलक्या मालाचे पडले.
हलक्या माल
आणि त्यामुळं गडबडून काय करतो आपण, चांगल्या मालवाले जागा देण्याचा निर्णय घेतो. तर तुमचा आज माल जसा तुम्ही स्वतःच्या शरीराकडे लक्ष दिलेलं आहे, तुम्ही आज एक चांगला सकस आहार खाल्ला असेल किंवा आज तुम्ही पैलवानकी पेशामधून आज पुढे आला असेल, तसा तुमच्या बागेमध्ये झाडाला सुद्धा तुम्ही पैलवान केलेले आहे आणि त्यांची फळं सुद्धा पैलवानासारखी आहेत.
केलेलं
त्यामुळं आपण स्वतःच्या शरीराकडे जसं लक्ष देतो तसं आपल्या झाडाकडे लक्ष दिलं तर ते त्या पद्धतीने फळं द्यायला पुढे येतात.
पुढे
म्हणजे आज तुम्ही एवढ्या धाडसानं तनपुरे आज एवढ्या लांबून येऊन आज इथं तुमची मुलाखत घेताना सांगता की आज माझं 2 रुपये माझी उलट टाईट गेले.
टाईट.
पण असे काही शेतकरी आहेत की आज चांगला माल पिकवतायत पण मार्केटिंग पर्यंत पोहोचताना त्यांच्या मनात खूप द्विधा मनस्थिती तयार होते. आज आलेला रेट योग्यच आहे असं समजून ते देत आहेत, बरोबर. तर आज तुम्हाला या पद्धतीच्या भावना झाल्या त्या शेतकऱ्यांसाठी जे टॉप माल पिकवतात आणि ते गडबडतात त्यांच्यासाठी काय सांगताल अशा आज आवक ज्यादा येऊन सुद्धा?
त्यांनी तर पहिलं काय बरं करायला पाहिजे, आपले जे युट्यूबचे व्हिडिओ आहेत पहिला याचा अनुभव घ्यायला पाहिजे, म्हणजे बघायला पाहिजे दररोज आज मार्केट काय चाललंय, आज एवढी आवक होती तरी रेट कालच्या एवढाच गेलाय, म्हणजे कमी होणार आहे का वाढणार आहे त्याच्यावर प्रकार नाही तर मग त्यांनी डायरेक्ट मार्केटला येणे, नाही तर थोडासा माल आपला घेऊन येणे, यांनी सांगितलं तसा तो आधी कसा जातोय काय चेक करणे आणि नंतर मग निर्णय घेणे व्यापाऱ्याला द्यायचा आहे का नाही द्यायचा आहे. पण हे मार्केटला हे 100% यायलाच पाहिजे, त्याशिवाय अनुभव येत नाही.
बरोबर. खऱ्या अर्थानं तनपुरेंनी जी सांगितलेली ही वास्तविकता आहे आणि ही तपासणं खूप गरजेचं आहे. त्यामुळं आमच्यावर विश्वास ठेवू नका, हे मी सांगतो.
तुम्ही स्वतः त्यांच्या डोळ्याने येऊन बघितलं तरी चालेल.
तुमच्या डोळ्याने, कानात आणि डोळ्यात 4 बोटाचं अंतर आहे.
हा चालेल.
आणि म्हणून आज मी टॉप मालाचा निलाव देताना मीडियमचा देतोय, हलक्याचा निलाव देतोय, त्याच्यामुळे तुम्हाला जागेवरती इतर मार्केटला आणि आमच्या मार्केटला काय फरक पडेल हे जाणवतंय, बरोबर. ठीक, धन्यवाद.